7 तारखेला चालू होईल पायदळ यात्रा. आजचा सातवा दिवस आहे. माळकिनी या गावात पोहोचले आहे. बच्चू भाऊले पायासाठी मोठ्या प्रमाणात लोक, बाबा लोक काय, बच्चू भाऊ सारखा माणूस आपल्या गावात येऊन राहिला. विशेष म्हणजे जे आपले दिव्यांग बंधू आहेत, हे या यात्रेत सहभागी झाल्याच्यानं या ठिकाणचं दृश्य तुम्ही पाहून राहिले. हरेक गावात, ज्याही गावात गेले, बच्चू भाऊ उभे राहिले की सभा चालू होते आणि त्या सभेच्या माध्यमातून हे लोक या बच्चू भाऊच्या सहभागी झाल्या. 7 दिवस झाले. सुरुवातच्या दिवसात काही दिवस पाणी आलं, आता राजो काय ऊन तपून राहिलं, हे ऊन सुचूच देत नाही ना बाबा. त्याच्यानं सध्या या ठिकाणी या माळकिनी गावात बच्चू भाऊ आता गुंज या गावाच्या इकडे आता मार्गक्रमण करणार आहे. शेतकऱ्यांचा एकच नारा, 7/12 कोरा, 7/12 कोरा, अशा प्रकारचे कपडे घालून या जे पदयात्रा आहे त्याच्यात सध्या मोठ्या प्रमाणात लोक सहभागी आहे. आमचे अमित दादा ठाकूर आहेत, हे नितीन आगे सर आहेत, त्याच्यानंतर सर्व ज्या मंडळी आहेत ह्या आजच्या या माळकिनी गावातून पदयात्रेत सहभागी झालेलं दृश्य तुम्ही पाहून राहिले आहे. कोणा गावचे आहे काका? तुमच्या गावात बच्चू भाऊ येऊन राहिले, कसं काय वाटून राहिलं बाबा? सांगा ना काही शब्द. या मालकिनी गावातले काही नागरिक बच्चू भाऊ येऊन राहिले म्हटलं, दुपारचा खिया होता म्हटलं बा त्याचा या ठिकाणी बच्चू भाऊ सारखा माणूस गावात येऊन राहिला, काय वाटते नेमकं?
बच्चू भाऊचे पाय आज गावाला लागले म्हणजे शेतकरी धन्य झाला. कारण आजपर्यंत शेतकऱ्याला कोणीही नेता वाली उरला नव्हता. जो सत्तेत येईल तो शेतकऱ्याची अवहेलना करून त्याची पिळवणूकच करत होता. परंतु नेता आजपर्यंत असा जन्माला आला नव्हता कोणता. आणि ते बच्चू भाऊच्या रूपाने आज म्हणजे शेतकऱ्यासाठी काम करणारा एक नेता स्वतःची कदर न करता किंवा सगळं घरावर तुळशीपत्र ठेवून तो फक्त शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्यासाठीच लढत असतो. त्यासाठी त्याला सत्तेत पण बसू दिलं नाही शासनाने. काहून तर तो संसदेमध्ये आपले प्रश्न शेतकऱ्याचे मांडत होता. त्याच्यामुळे त्याला घरी बसवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. हे आपल्या शेतकऱ्याला समजलं पाहिजे की आपले नेते तिथपर्यंत पाठवायला पाहिजे आणि गेले पण पाहिजे. पण जोपर्यंत शेतकऱ्याला कळणार नाही तोपर्यंत काहीही हे होणार नाही, म्हणजे शेतकऱ्याचं भलं होणार नाही. त्यासाठी शेतकऱ्याने एकजूट होऊन सर्व एकजुटीने बच्चू भाऊच्या मागे उभं राहायला पाहिजे.
बच्चू भाऊ या माळकिनी गावात आले. बच्चू भाऊच्यासाठी स्पेशल तुम्ही जर पाहत असाल तर बंजारा टाईप जे डफळे असतात, ते डफळे सध्या वाजत वाजत बच्चू भाऊले या पुऱ्या गावातून जो प्रतिसाद भेटत आहे त्याची या ठिकाणी हे तुम्ही स्थिती पाहून राहिले. गाव खेळाचं काम आहे, छोटे छोटे एकदम लहान लहान गाव आहे, पण याच्यात हे डफळे स्पेशल वाजत या जे पदयात्रा आहे त्या पदयात्रेत सध्या सहभागी झाले आहे. तुम्ही पाहून राहिले. तर माझ्यासोबत अचलपूर बाजार समितीचे सन्माननीय संचालक नितीन आगे सर. नितीन आगे सर, 7 दिवस झाले हा माणूस निरा पाहायला पोळाल ना बाबा, तरी निरा फिरून राहिला वनवन. काय तरी लोक असे चकमक वाटून राहिले म्हटलं बच्चू भाऊची.
बरोबर आहे भाऊ. काय झालं की मागील विधानसभेमध्ये या सत्ताधारी सरकारने एक आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्ता स्थापन झाल्याबरोबर एक सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू. परंतु आता साधारणतः 7 ते 8 महिने झालेले आहेत, अजूनपर्यंत सातबारा कोरा तर झालाच नाही. परंतु शेतकऱ्यांचे जे हमीभाव आहे, तुरीचे भाव 7,550 असताना तूर 6400 रुपये चालली, 6300 रुपये चालली. सोयाबीनचे भाव 4,990 रुपये असताना 3200 रुपये, 3,000 रुपये सोयाबीन चालली. यावर सरकारचं बिलकुल लक्ष नाही. त्यानिमित्त भाऊंनी 7 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत पापड ते गुंज, चिखलगव्हाण, चिंच, अंबोळा या ठिकाणी 14 तारखेला महासभा आयोजित केलेली आहे. या ठिकाणी सर्व विदर्भातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी शेतकरी एकत्रित गोळा होणार आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे की या सत्ताधारी सरकारने सातबारा कोरा करावा. आणि बच्चूभाऊंनी प्रार्थना केली आहे, प्रतिज्ञा घेतलेली आहे, जोपर्यंत हा सातबारा हे सरकार कोरा करणार नाही तोपर्यंत माझे विविध आंदोलने चालू राहतील. बच्चूभाऊंनी साधारणतः या 6 ते 7 आंदोलन केले या सातबारा कोरा करण्यासाठी. साधारणतः 2 ते 3 महिन्यामध्ये मशाल आंदोलन असेल, रक्तदान आंदोलन असेल, अन्नत्याग आंदोलन असेल, या माध्यमातून सरकारला वारंवार जाणीव करून दिली की सरकार तुम्ही शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं म्हटले होते, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही. अजून मी जिवंत आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.
तर पोहरादेवी संस्थानचे असणारे अनुयायी महाराज आहेत. मला एक सांगा, आज बच्चू भाऊची लय दिवसानंतर पहिल्यांदा भेट झाली. बच्चू भाऊ पाहून राहिले तुम्ही आता गाव खेड्यातून इकडे त्याचा ते पायदळवारी चालला, तर बच्चू भाऊ सोबत कोणत्या विषयावर चर्चा झाली आणि बच्चू भाऊचं आंदोलन बरोबर आहे का चूक आहे?
बच्चू भाऊचं आंदोलन आजपासून नाही. बच्चू भाऊ जेव्हापासून राजकारणामध्ये आलं तेव्हापासून दिव्यांगासाठी, कास्तकारासाठी हे सरकार काहीच देत नाही ना. बच्चू कडू काय सरकारने जाहीरनामा सांगितलं होतं, आम्ही 7/12 कोरा करू. कायच कोरा झालं? लाडकी बहीणला आम्ही 21 रुपये देऊ, जंगली जनावर तारकुंबन देऊ. जोपर्यंत आपण बच्चू भाऊच्या पाठीशी शेतकरी शेतमजूर राहत नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळू शकत नाही. बच्चू भाऊ हा तो कास्तकार आहे. बच्चू भाऊ म्हणजे बच्चू भाऊ, बच्चू भाऊला काय कमी आहे का? 15 वर्षापासून आमदार आहे. बच्चू भाऊची संपत्ती पहा तुम्ही, बच्चू भाऊचे कार्य पहा तुम्ही. बच्चू भाऊ सारखा नेता आपल्याला भेटणार नाही. पण जेव्हा शेतकरी शेतमजूर त्याला सपोर्ट देईल तेव्हा आपलं काही होईल. हे माझं आमच्या बच्चू कडू साहेब आंदोलन झालेलं आहे, बच्चू कडू उपोषणला बसले. अरे बच्चू म्हणजे बच्चूच आहे त्याचं. बच्चू म्हणजे बच्चू सारखा आपल्याला नेता भेटणार नाही आणि मिळणार नाही. जोपर्यंत आपण उद्या जो आपलं आंदोलन आहे, उद्या आपला समाप्ती आहे, तिथं जोपर्यंत सर्व समाजाचे, सर्व कास्तकारला, सर्व समाजाला, बंजारी असो, तेली, कोळी, माळी, साळी, हातकर, धनगर, आपल्याला पक्षपात नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता आहो, पण मला कास्तकार बचेगा न तो बनाएगा घर, कुछ करने कुछ करामत करम का फल याद है याद आबाद है, और किसानों को बोल तो देश बर्बाद है. बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ.
माळकिनी जर गाव पाहिलं तर लहान चुकलं गाव दिसलं मला, लहान चुकलं गाव आहे. आता कसं पिका पाण्याचे अगैताच्या आपल्या आंतरमशागत करायचे सध्या कामं चालतात, पण लोक बा या चौकात मी सध्या आलो आहे. हे जे सारे लोक आहेत या गावचे लोक या ठिकाणी बच्चू भाऊची वाट पाहून राहिले. म्हणजे बच्चू भाऊ सारखं व्यक्तिमत्व, पोलीस प्रशासनात ड्युट्या लागतात. बच्चू भाऊ जिकडे गेले त्या ठिकाणचं पोलीस डिपार्टमेंट लागलं ना का. आमच्या तिकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर आमच्या काही माता भगिनी जी बी आहेत त्या बच्चू भाऊची वाट पाहण्यासाठी या ठिकाणी आहेत. आणि सध्या इकडून जर तुम्ही पाठीमागून पाहत असाल तर सध्या बच्चू भाऊ या बाजूने या गाव खेळातून सध्या येऊन राहिले. शेकडोच्या संख्येत लोक बच्चू भाऊची भेट घ्यायसाठी या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल एकत्र झाले आहेत. हाती तिरंगा ध्वज आहे आणि या तिरंगा ध्वजासोबत प्रत्येक ठिकाणी बच्चू भाऊचं जे आहे ते स्वागत होत आहे. गावखेड्याची मजा अलग असते बाबा. शहरातले लोक येत नाहीत, पण खेळातले लोक खरे ओरिजिनल हाडाचे कास्तकार असतात आणि बच्चू भाऊच्या स्वागतासाठी प्रत्येक ठिकाणी लोक येतात. इकडच्या बाजूने तुम्ही पाहत असाल तर बच्चू भाऊच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी केळीचे खांबे लावून ठेवले, आता पाट आणला, हार आणला, अशा प्रकारचं स्वागत. म्हणजे काय मजा आहे ते गावखेड्याचं एक वातावरण अलग असते. त्या बच्चू भाऊच्या स्वागतासाठी लोक या ठिकाणी उत्सुक झालेले दिसून राहिले. बच्चू भाऊचं या ठिकाणी राहिले, तुम्ही हे सध्या या ठिकाणी पाहून राहिले. ते कसं असते, प्रत्येकाचा एक सन्मान, मान सन्मान असते. या माळकिनी नावाच्या छोट्याशा गावात कुमकुम तिलक लावून बच्चू भाऊचं या ठिकाणी जे आहे स्वागत होऊन राहिलं. तुम्ही हे दृश्य पाहून राहिले. यवतमाळ जिल्हा जर पाहिला तर ॲग्री डिस्ट्रेस म्हणजे कृषी नैराश्यग्रस्त झालेला जिल्हा आहे. त्याच्यात बच्चू भाऊचं जागोजागी जे स्वागत होत आहे.
तर तुम्ही हे स्वतः या ठिकाणी पाहून राहिले. तर सोबत बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, पापोळा या गावातून आपण सुरुवात केली, असं वाटलं बा आपला जिल्हा अमरावती आहे, पण यवतमाळ जिल्ह्यात तोच प्रतिसाद भेटत आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्याच पद्धतीनं शेतकरी आपल्या व्यथा सांगत आहेत. म्हणजे ज्या त्या ठिकाणी राजू शेतकऱ्याच्या व्यथा कॉमनच झाला ना जी भाऊ विदर्भात.
विदर्भात काय सगळ्या शिकले कसं आहे, हिंदू असू दे का मुसलमान, ओबीसी असू दे का मराठा, त्यांचा पेरणीपासून तर कापणीपर्यंत दुःख सारखंच आहे. ते काही दुःख संपलं नाही. आणि मुसलमानाच्या बोंडाले भगवं आणि हिंदूच्या पराठीले काही हिरवं बोंड लागत नाही, सारखे दुःख आहे. फक्त डोळ्यावर पट्टी बांधून बसणाऱ्या सरकारला ते दिसत नाही, हे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं.
तर गोट अशी झाली भाऊ की मोजरीला आपलं अन्नत्याग आंदोलन होतं, त्या ठिकाणी वासनीचा राम ठाकरे आणि आजच मला सकूनच मी माहिती कळवली आपल्या प्रसार माध्यमाला आपल्या इकडच्या श्रीकृष्ण वाटाणे नामक शेतकऱ्यानं जीवन संपवलं. आणि दोघांचं कारण जर विचार केला तर पैशाचं कर्ज, बाजारी कारण, तर म्हणजे राम आणि कृष्ण दोघंही चालले ना.
खर तर इथं एक गजाननानं आत्महत्या केली. अरे देवा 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 देवा.
बस बस आजी.
पहा आजी कशी पाय लागून आली बच्चू भाऊच्या, पहा हात जोडून.
इथं आताच आम्ही गजानन नावाच्या शेतकऱ्याच्या आत्महत्येला श्रद्धांजली दिली. श्रीकृष्ण आत्महत्या करायला लागला आणि रामही आत्महत्या करायला लागला. राम मंदिर बांधून कदाचित असं वाटत असेल भाजपले का पुण्य कमावलं, पण श्रीकृष्ण आणि रामाच्या आत्महत्यानं आलेलं पाप तुम्ही शेतकऱ्याचं भलं केल्याशिवाय फेटू शकत नाही. तुम्ही लाख मंदिराले सोन्याचे लावा किंवा मस्जिदीवर लाख तुम्ही चांदीच्या विटा लावा, पण जिथपर्यंत सामान्य माणसाच्या आयुष्यात सुख येत नाही, त्याची लूट थांबत नाही. सुख हे लुटीतून गायब झालेलं आहे. 266 रुपयाच्या युरियाच्या पोत्यावर मोदी साहेबाचा फोटो आहे आणि ते युरियाचं पोतं 350 रुपयात विकतं. म्हणजे मोदीचं सुद्धा, मोदी साहेबांची भीती त्या दुकानदाराला नाही. आता काय पाकिस्तानच्या पंतप्रधानाचा फोटो लावायचा तुझं, हे लूट विकत घेतलं तरी लूट आणि विकलं तरी लूट आहे. आणि या लुटीतूनच शेतकऱ्याच्या हत्या सरकार करत आहे. आत्महत्या नाही आहे, त्या हत्या आहे. त्या हत्या थांबवण्यासाठी आमची पायपीट चालू आहे. पाय नको पडू तू.
पाहू आता उद्या काय प्रतिसाद भेटते. आम्ही पाहतोय का लोकांनी जर गर्दी केली तर लढा कायम ठेवू. लोकांना जर वाटलं का आपण आहे तसंच चांगलं आहे, मग त्याच्या हाती झेंडे देऊ पार्टीचे.
तर बच्चूभाऊ माळकिनी नावाच्या छोट्याशा गावात आले. तुम्ही जर पाहिलं तर मी हे प्रतिक्रिया घेताना बी शेकडो लोक बच्चू भाऊची वाट पाहत होते. बाया लय ठिकाणी बच्चू भाऊच्या पाया लागले. हे एक वेगळं रसायन सध्या या गावात दिसते. समोर आता तुम्ही पाहताल, माता भगिनी प्रत्येक ठिकाणी थांबेल आहेत आणि बच्चू भाऊची जी पदयात्रा आहे आता हे समोर समोर चालली आहे. समोर जायचे आणि माळकिनी गावातून जर आपण विचार केला तर बच्चू भाऊ भेटणारा हा प्रतिसाद म्हणजे शेतकऱ्याच्या व्यथा. त्यातल्या त्यात अचलपूर तालुक्यात आज खैरी दोनोळा या ठिकाणी एक श्रीकृष्ण वटाणे नामक शेतकऱ्यानं कर्जापायी केलेलं जीवन संपवलं. म्हणजे बच्चूभाऊ त्या विषयावर बोलले की मोजरीचं आंदोलन चालू असताना वासनीला या ठिकाणी राम नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि आज अचलपुरात म्हणजे दोन्ही अचलपूरचेच श्रीकृष्ण नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. राम आणि श्रीकृष्ण नावाचे शेतकरी सुद्धा आजच्या काळात या कर्जाच्या आणि शेतीच्या त्रासापायी जीवन संपवत आहेत. Gavran 90 वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.